काय करायचं हे ठरलेलं नाही. आता मी या प्रसंगात तुम्हा सगळ्यांना सांगतो की आपल्याला हा निर्धार करायचा आहे की जो माणूस आपल्या समाजाला फक्त मत म्हणून बघल त्याला आपल्याला मातीत गाडायचंय. हा निर्धार या सभेतून आपल्याला करायचा आहे. त्यामुळे तुमची संख्या अत्यंत महत्वाची आहे आणि तुम्ही एवढ्या संख्येने आलात, आमच्या कुटुंबावर एवढं प्रेम आहे, महाराष्ट्रासह सगळ्या लोकांमध्ये आमच्याबद्दल प्रेम आहे. तेलंगणा, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक जिथं जाईल तिथं लोक अण्णाभाऊंचे वारसदार म्हणून आम्हाला प्रचंड विश्वास आणि प्रेम देतात. हे बघून आम्ही भारावलोय. फक्त काही गोष्टी ज्या आहेत ते या विधानसभेच्या अनुषंगानं या ठिकाणी मी तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडतोय. कारण या महाराष्ट्रामध्ये कुणाला आमदार बनवलं जातं, कुणाला खासदार बनवलं जातं हे आपण सगळ्यांनी नीट समजून घेतलं पाहिजे. मी सचिन साठे म्हणून ज्यावेळेला कुठेही गेलो, मग ते शासकीय, प्रशासकीय, राजकीय, सामाजिक स्तरावर मी कुठेही गेलो की या सगळ्यांना माझी भीती वाटते. हे म्हणतात की अरे कुणालाही बोलवा पण सचिन साठेला काही बोलवू नका. आणि म्हणून बघा की आम्ही ज्यावेळेला उभा राहिलो महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, ज्यावेळेला आम्ही पाऊल टाकलं अण्णाभाऊ साठेंच्या सुनबाईच्या नेतृत्वाखाली आम्ही मुंबईच्या आझाद मैदानामध्ये फक्त 5 जणांनी आंदोलन सुरू केलं होतं. 5 लोकांनी. अण्णाभाऊ साठेंच्या सून आमच्या माई सावित्रीबाई साठे होत्या, मी होतो, गणेशभाऊ होते, ज्योतिताई होत्या आणि आमचे दुसऱ्या 2 बहिणी होत्या. आम्ही 5 जणांनी 2017 मध्ये उपोषण सुरू केलं होतं. तुम्ही लक्षात घ्या की 2017 पासून आजच्या 2024 पर्यंत अबकड झाले, आरतीची स्थापना झाली, सगळे नेते पळायला लागले. ही दहशत अण्णाभाऊ साठेंच्या कुटुंबाचे. आम्हाला आमदारकी खासदारकी नकोय. हे समाजाच्या खात्यामध्ये अबकडच्या वर्गीकरणाला आत्ताच सुप्रीम कोर्टाने उपवर्गीकरणाला मान्यता दिली. हा मोठा विषय समाजाचा आहे आणि याच्या पलीकडे आम्हाला काही नकोय. आमदार आणि खासदाराच्या पलीकडे आमची इमेज आहे. आम्ही ज्यावेळेला कुठल्याही जिल्ह्यामध्ये जातो तर एवढ्या मोठ्या संख्येने लोक जमतात. आमदार म्हणजे 5च वर्षाची प्रतिमा असते, पण अण्णाभाऊ साठेंचं वंशज होणं, सुनबाई होणं म्हणजे आम्हाला आयुष्यभर सन्मान आहे. त्याच्यामुळं आम्हाला कसल्याही परिस्थितीची या ठिकाणची अपेक्षा नाहीये. पण वास्तवात या गोष्टी आम्ही सगळ्यांनी पाहिलेले की काही अशी माणसं आहेत जी अण्णाभाऊंच्या परिवाराला बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, अण्णाभाऊ साठेंच्या सुनबाईला बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, आम्हाला या सामाजिक चळवळीमध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. खूप मेहनत आम्हाला सगळ्यांना घ्यावी लागते. पण बांधवांनो हे सांगतो की अण्णाभाऊ साठेंचा वारसा घेऊन पुढे जात असताना अनेक कठीण प्रसंगांना सुद्धा आम्हाला तितकंच सामोरे जावं लागतं. तुम्ही बघा की आताच गव्हर्नमेंट आमच्या विरोधामध्ये मोठ्या पद्धतीची माणसं तयार करते. State government.